हॅलो मित्रांनो, कसे आहेत? तर 2 दिवसापासून बायको सांगत होती कुठेतरी फिरायला न्या, कुठेतरी फिरायला न्या. तर तिला एक लॉंग ड्राईव्हवर नेतो. तर बघा, तुम्हीच बघा की मी तिला कुठे नेतोय ते. झाली का तयारी? ओके, तर भेटूया आपण लोकेशनवर. तर मित्रांनो चाललोय तिला घेऊन फिरायला. आता काहीतरी खायला पण घेतलंय तिकडे. जाऊ, काय घेतलंय? कटलेस आणि मंचुरियन घेतले. गरम गरम होते तर थोडेसे घेतले. आता जिकडे चाललोय तिकडे जाऊन बघू तिकडे कसा मोसम आहे. तर
मस्कर पाडा पण यायला पाहिजे ना पाड्याचं नाव. तो मोठा डोंगर दिसतोय, तिथे आपण जाणार आहोत. तिथे डॅम आहे. त्या डॅम जवळ मी रोज जाऊन येते, पण मला डॅमवर काही जाता येत नाही,
हो भाई साहब,
म्हणून आज नवरा मला घेऊन चाललाय. पाऊस आला. हे बघा, इथे आमची अंगणवाडी, इथे मी रोज येते, पण मला डॅमवर जाता येत नाही, म्हणून आज जाते. इकडेच गाडी ठेवायला लागेल का?
ही तुझी आडीपाडी.
ही माझी आडीबाडी.
तर मित्रांनो तुम्ही इथून अंगणवाडीपासून राईट मारायचा आहे तुम्हाला यायचं असेल तर.
हा.
आणि गाडी जाते पुढे, जेवढी जाईल तेवढी गाडी आपण नेऊ पुढे.
ओ, पुढे खूप चिखल आहे. उतरते मी, नाहीतर माझ्या ड्रेसवर उडेल सगळं चिखल. उतरते उतरते, तरी पण मला नाही उतरवला.
हे काय
गाडी एकदम पुढे नेऊ.
चालू आहे रस्ता, मोबाईल चालू
असा आपल्या गावात रस्ता असता तरी बरा झाला असता, पण जामच आपल्याकडे चिखल. हो, खतरनाक. हाय, पोचलो. आई, आता इथून चढायचंय. हा कोण बादशाह?
शहरात मुंबईकडे जाईल ना बरोबर त्याला बादशाह बनवतील. तर मित्रांनो फायनली आपण पोहोचलोय लॉंग ड्राईव्ह करून. खूप लांब आहे आमच्या मनोरपासून, आमचा मनोरचा बंधारा. <laughs> मजा करतोय. घरापासून फक्त 5 मिनिटाचा रस्ता आहे आणि बायकोच्या अंगणवाडीपर्यंत जवळच आहे. तरी पण ती एकदा पण नाही आलेली आणि मी या वर्षामध्ये मी पण नाही आलेलो. तर आता पहिल्यांदा चाललो या वर्षामध्ये. तर बघूया आता किती भरला आहे काय ते आपल्याला काय माहीत नाही. तर दाखवतो तुम्हाला पुढे मी सगळं काय कसं काय सीन आहे तो. मित्रांनो आपण चढलोय आपल्या मनोरच्या डॅमवरती.
हो भाई साहब, इथे डोंगर आणि लगेच आपला इथे डॅम फुल भरलाय बंधारा आपला. आणि तिकडे तुम्ही जवळ धबधबा बघू शकता, मस्त धबधबा, छोटासा धबधबा आहे.
एवढी बोलले.
वाव, काय वारा आहे तो मस्त. आणि हे आपल्या इथून मनोर. तर कसं वाटतंय बोल?
मस्त. रोज फक्त तिथून अंगणवाडीतून बघायची, फक्त एवढूसच दिसायचं.
तिची अंगणवाडी पण इथून दिसते, तर तुम्हाला दाखवतो मी.
हा दिसते.
इथे तिची अंगणवाडी आहे आणि इथे ती रोज कामाला येते.
आणि आपला मनोर पण दिसतो.
आणि इथे एवढा जवळ तिचा बंधारा आहे. आणि हा इथे दिसतोय तो कोच किल्ला आहे. वाव, का झाडी आहे. आणि हा आपला बंधारा Manor Dam. वा, इकडे मासे वगैरे पकडतात, ते इथे राहतात इथे.
पाऊस आला, पावसाचा आवाज येतोय, पाऊस आला.
बघू ना पाऊस आला कसा.
आला म्हणजे आला, मला माहित आहे ना.
छत्री तर एकच आणली ती.
एक बस ना आपल्याला.
हम ना थोडंसं भिजू ना. मित्रांनो, ही विहीर आहे, ही खूप डीप आहे. आणि म्हणजे जेव्हा पाणी पूर्ण आटतं उन्हाळ्यामध्ये तेव्हा तिची खोली आपण बघू शकतो किती खोल आहे ती. आणि याच विहिरीवरून आम्ही उड्या द्यायचो, खूप enjoy केला या विहिरीमध्ये. लहानपणापासून इथे आम्ही बंधाऱ्यामध्ये पोहायला वगैरे येतोय. तर आता थोडंसं कमी झालं आहे, काम जॉबला वगैरे सुट्टी नाही भेटत, त्यामुळे इकडे आम्हाला यायला जमत नाही. पण लवकरच या वर्षी तर नक्की येऊ आणि इथे थोड्याशा 2-3 उड्या मारू, तर मजा घेऊ आपण बंधाऱ्याची. मित्रांनो, इथे पाग्या टाकायला लावलाय. ओ भाई साहेब, एक नंबर सीन भेटला. काय भेटलं काय माहित त्याला आता. मच्छी बिच्छी विकत भेटेल तर घेऊ आपले, मम्मी खार खुश होईल.
आणि विकत असतील तर विचारून बघ, ते भेट असतील.
तर हा इथून रस्ता आहे, तुम्ही आवाज ऐकू शकता धबधब्याचा. वा, एक नंबर. हे आता वाटतं शेतावरून आल्यात वाटतं.
हो ना, हे कुत्रा बघ.
तर कुत्रा बघा मस्त.
मित्रांनो, आपण जिथे यायचं होतं तिथे पोहोचलोय आपण. तर तुम्ही बघू शकता किती मस्त व्ह्यू आहे इथे. इकडे असं रिस्की असं काय नाही मिळत, रिस्की सगळं तिकडे खालच्या भागाला आहे, त्यामुळे आम्ही तिकडे जाणार नाही, कारण तिकडे खूप जोरात पाणी पडते. त्यामुळे आम्ही इथे जिकडे काय धोका नाही मिळत, फक्त गुडघ्या एवढं पाणी आहे तिकडेच आम्ही आलो आहे. मित्रांनो, इकडे भरपूर मासे भेटत असतील, त्यामुळे सगळेजण पागेर घेऊन आहेत. इकडे जाळ पण आहे. वा, आणि लोकांच्या इकडे पलाट वगैरे सगळे आहे तिकडे. हा, असं माझी पण इच्छा झाली कधी उडी मारतो असं झालंय, पण येऊ नंतर नेक्स्ट टाइम येऊ उड्या द्यायला. येशील का?
काय नाही, पोहून डायरेक्ट.
वाव. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय. वाव, एक नंबर. त्या साईडला तिकडे बंधारा आहे आणि बंधाऱ्याच्या लेफ्ट साईडला इकडे धबधबा आहे. तर आपण पोहोचलोय. हे इकडे आधीपासून रेडी तयार झालं इथे. तर बघू शकता तुम्ही किती भारी सीन आहे इकडे, मस्त एकदम. बायको तयारी करून आलेली व्यवस्थित, सगळ्या नवीन कपडे वगैरे घालून आलेली. तर आता तिने धबधबा वगैरे बघून तिची इच्छा झाली, भिजायची इच्छा झाली. होय, कसं वाटलं?
काय आपला धबधबा मस्त वाटलं.
कसं वाटलं?
मस्त.
हा, जरा जोरात बोललो, समजायला पाहिजे. पकड. तर मित्रांनो, <clears throat> आम्ही सगळ्या बाजूने धबधबे आहेत तिथे आहेत आणि मधोमध आहेत. आणि इथे नाश्त्याची सोय करायला लावलाय. <laughs> कटलेस बनवायला लावले. बनवते का काय? चटणी बनवते?
सगळं बनवलेलं आहे, फक्त खायचं.
हो हो. तर मित्रांनो, तुम्हाला इकडे <clears throat> यायचं असेल तर तुम्ही Manor Dam असं मॅपवर टाकून येऊ शकता. तर आम्ही काय कचरा वगैरे काय टाकणार नाही, कचरा सगळा आम्ही घेऊन जाणार आहेत. तर तुम्ही पण काय कराल, इकडे खाणार, नाश्ता वगैरे कराल तर प्लीज कचरा करू नका. सगळा कचरा आपल्या घरी नेऊन डस्टबिनमध्ये टाका. पोहोचलोय, एक नंबर व्ह्यू आहे, सगळ्या बाजूने धबधबे धबधबे आणि सगळ्या बाजूने धबधबे आणि मधोमध आम्ही नाश्ता करणार आहेत. तर पहिला नाश्ता करून घेतो, जाम भूक लागलाय.
वा, मला पण दे. त्याला तोंडाला पाणी आलं माझ्या.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
नाही, ही गोड चटणी, गोड चटणी. तर मित्रांनो, मंचुरियन आहे, एक नंबर. दे. चारते का? चार जरा. हा.
तडफड पडेल.
तर मित्रांनो, आम्ही खातोय आणि हे माझे मित्र आलेत इथे सगळीकडे. आमचा घरचा लाडू पण, आम्हाला लाडूची जी आठवण आली ते यांना देऊ आपण इथे. यो, अख्खा नाही देणार, थोडासा त्याला. यो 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 यो, बाय बाय, बस झालं, चल. थोडंसंच आणलेलं आम्ही, दोघांच्या वाटण्याचे आणलं, तुम्हाला दिलं ते पण माझ्या वाटण्याचे तुम्हाला दोघांना दिलं. हा चल, बाय बाय. खादाड, तुला नजर लावा लागली पण नजर.
फिर से आ गए रे बाबा इधर, जहर खाने का पैसा नहीं है तो जा रे जा।
राजू यार, तू खुश हो.
तर मित्रांनो, आम्ही आमचा नाश्त्याचा जो कचरा होता तो सगळा आम्ही घेऊन चाललोय, तिकडे डस्टबिनमध्ये टाकू. तर तुम्ही पण कुठे असं निसर्ग ठिकाण जात असाल, धबधबे वगैरे, तर कुठे कचरा फेकू नका. जो काय कचरा असेल तो पिशवीमध्ये देऊन एखाद्या डस्टबिनमध्ये टाका, कुठे टाकत जाऊ नका.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
तर मित्रांनो, सगळं धबधब्यावर जे एन्जॉयमेंट करायची होती एन्जॉयमेंट करून झालंय आणि नाश्ता आणला तो नाश्ता पण केलाय. आता खूप टाइम झालाय आम्हाला आणि मला दुकानात पण जायचं तिकडे, सकाळपासून मम्मी आहे. तर आता tata bye bye Manor dam आणि धबधबा. तर मित्रांनो, <clears throat> हा मनोरचा डॅम आहे, Manor Dam असा. तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही गुगल मॅपवर टाकू शकता Manor Dam, किंवा मनोरमध्ये आल्यानंतर कुणालाही विचारू शकता Manor Dam कुठे आहे, तर तुम्हाला सहज कोणीही सांगेल. तर एक मस्त असं <clears throat> spot आहे. तुम्हाला निसर्गाची मजा घ्यायची असेल तर तुम्ही जरूर इकडे येऊ शकता. आणि धबधबा पण आहे इथे.
आणि मस्त आणि वातावरण मस्त एकदम स्वच्छ आहे.
बोल, तुला काय बोलायचं आहे? इकडे काय घाण वगैरे काय कुठेच काहीच नाही मिळत.
कायच नाही कचरा काय नाही, फक्त निसर्गाची मजा घ्यायची.
हां, तर मित्रांनो, बायकोचा मूड झालाय काहीतरी सूचना देण्याचा, तर सांगते तू व्हिडिओ चालू कर, मी बोलते. तर बोल, काय बोलायचं आहे बोल.
तर मित्रांनो, माझा बोलण्याचा हेतू असा आहे की तुम्ही आता कुठे पण जाता तर बघू शकता.
हा बोल.
नाही.
तर मित्रांनो, मला हे बघून काहीतरी आठवलं म्हणून मला बोलायचंय. हे बघा, इथं मनोर डॅमवर आम्ही आलेलो आणि हा पत्रा पूर्ण तुटलाय, म्हणून कुणी पण ह्याच्यावरून पटकन जाऊ नका. जाल तरी इथे असं पकडून थांबा. ह्याच्यावरून जे आठवले ते मी आता सांगते. आता बघितली असेल बातमी, कोणता हो तो धबधबा, त्याच्यावरून ती रील स्टार पडली.
अरे एक सोड किती झाले तसे.
हा तेच कितीतरी झालेत ना. कोण धबधब्यावरून खाली पडतं तर गडावरून खाली पडतं, आणि ज्यांना पाण्यात पोहता येत नाही ते सुद्धा पाण्यात पोहायचा प्रयत्न करतात आणि बुडून मरतात. आम्हाला पोहता येतं तरी पण आम्ही घाबरतो. एवढंच सांगायचं आहे की तुम्ही कुठेही जात असाल तर फोटो आणि व्हिडिओच्या नादामध्ये आपला जीव धोक्यात तर जाणार नाही ना, याची काळजी घ्या आणि व्यवस्थित फिरा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
तर मित्रांनो, तुम्ही धबधबा बघितला असेल किती सुंदर आणि बंधारा सुद्धा बघितला असेल किती सुंदर. असं इकडे आल्यानंतर स्वतःवर ते कंट्रोल राहत नाही. तर आमचं पण काही तसंच झालं. बंधारा धबधब्यावर बघितला आणि असं वाटलं का जाऊन जवळ त्यात आंघोळ विंघोळ करावी. तर <clears throat> अशी इच्छा झाली तरी प्लीज स्वतःची काळजी घ्या, कारण निसर्ग खूप पॉवरफुल आहे. त्या निसर्गापुढे आपण काहीच नाही मिळत. त्यामुळे स्वतःचा जीव मारा आणि मोठ्या धबधब्यापासून थोडं लांब राहा आणि स्वतःचा जीव वाचवा. कारण तुम्ही या महिन्यामध्ये बघितलं असेलच का किती धबधब्यावर पडून किंवा बुडून असे मेलेत. तर त्यामुळे स्वतःची तर बायको, तुला आता कधीपासून मागे लागलेली तू काय इथे आण असं बंधाऱ्यावरती, तर कसं वाटलं आता सांग बंधाऱ्यावर येऊन ना?
काय सांगू, मला पोहायला वाटलेलं पाण्यात आणि धबधब्याच्या पाण्यामध्ये तो सुद्धा भिजायला वाटलेलं. आणि मला पोहता येतं हा, पण कारण हे पाणी माहिती नाही किती खोल आहे काय आहे, म्हणून भीती वाटते.
आवडलं का नाही?
आवडलं.
खुश? मग आता मला काय देणार?
चॉकलेट.
चॉकलेट?
बस.
ओके ठीक आहे. नाही मला चिकन चिकनची भाजी, फ्राय चिकन करून देशील तर बरं होईल जरा.
माझा पगार कमी आहे, माझा पगार कमी आहे. अजिबात. चालेल.
ओके ठीक आहे, आता निघतो आम्ही, मला पण दुकानामध्ये जायचं आहे. शेवटचा व्ह्यू देतो तुम्हाला. हा बघा असा बंधारा आहे, हे डोंगर आणि इकडचं वातावरण एवढं जबरदस्त आहे ना, मस्त थंड हवा आणि पाऊस येतो पण लगेच 5 मिनिटात जातो. तर त्यामुळे जरूर व्हिजिट करा मनोर डॅमला, खूप भारी सीन आहे आणि खूपच मस्त आहे. त्यामुळे मनोर डॅमला येऊन व्हिजिट करा. पण रस्ता जाम खराब आहे, एकदम चिखल चिखल आहे, त्यामुळे जरा हाफ पॅन्ट घालवले तर बरं होतील. आम्ही चांगले कपडे घालवला ना, आमची हालत खराब झाली, आखे कपडे माखलेत आमचे. तर मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनल Bhatkanti Sathidara Sobat या चॅनलमध्ये तुम्हाला भटकायला कसं वाटलं आणि आमच्या व्हिडिओ तुम्हाला थोड्या तरी आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर जरूर करा. अशाच नवीन नवीन व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर टाकत जाऊ. त्यामुळे तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया, बाय बाय.